जय देवी जय देवी. श्री गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती.
मोरया.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या घरीसुद्धा बाप्पा असतो, या घरी नाही जुन्या घरी बाप्पा असतो. सर्व कुटुंब परिवार मिळून आमचा वर्षानुवर्ष असलेला गणपती बाप्पाचा सण हा जुन्या घरी साजरा केला जातो. तर सर्व मंडळी जुन्या घरी गेलेले आहेत, तर मी सुद्धा तिकडेच होतो. पहाटे लवकरच आपल्या गणेश पूजनसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही बघालच या व्हिडिओच्या माध्यमातून, मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओ. तर थोड्या कपड्यांना डाग लागल्यामुळे मी पुन्हा आलो या घरी आणि कपडे चेंज केले आता, आणि पुन्हा जातो आपण जुन्या घरी. तर जाऊया आणि बघूया आपण गणपती बाप्पा आणि आपल्या जुन्या घर काय डेकोरेशन केलेलं आहे. चला, ग्रामपंचायतच्या समोरूनच गल्ली जाते. तर चला आता या गल्लीतून आपण सरळ आपल्या घरी जायचं आहे. दाखवतो, या गल्लीतून सरळ आलात तुम्ही तर डायरेक्टली आपला बॅनर दिसेल इथं. हे बघा, टॅटू शॉपचा. आणि हा माझ्या आमचा जुना घर, हा बघा. चला, आणि ही माझी रूम आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. Welcome. चला, गणपती बाप्पा मोरया. सुंदर असा सुबक गणपती बाप्पाची मूर्त आणि डेकोरेशन बघा. यावर्षी सुमितचा प्लॅन होता, भावाचा असा बनवायचा. तर आम्ही मुंबईला गेलो होतो, सर्व सामान आणायला. ती व्हिडिओ तुम्ही बघितलीच असाल. तर त्याप्रमाणे असा डेकोरेशन केलेलं आहे. दरवर्षी करतो मी नवीन नवीन काही ना काही. यावर्षी त्याचा जरा चेंज प्लॅन होता. हे बघा, हिच्या मस्त्या चालल्या.
बस हात लाव. घे.
घरात बारका पोरगा असला का असत असते,
बस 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 बस.
सांभाळून जरा. बस किती बाबा वलशील. ए भाई, हा मोदक का मोदक का, हा मस्त.
हा घे, तुला पेढा पाहिजे, चल जा.
हा बघ, ही घरातले गुंडे आहे आमचे.
सारा लालच मोदक पर मोदक वरती लालाच ला- लालाच लालच.
हम्म, काय बोलत आहे तुला नक्की. आणि हे आमचे कुलदैवत. तर हा आमचा कुलदैवतांचं घर आहे. बघा मूर्ती सर्व असा देवार आहे आमचा.
गणपती बाप्पा. आणि हा बघा जुना घर कसं आहे, पद्धती बघा, जुन्या पद्धती सर्व. हा सुद्धा मिररच्या मागे सुद्धा खण आहे. विचार करा का जुन्या पद्धतीचा पूर्ण घर आहे. आणि आमचा गणपती बाप्पा. तर मंडळी, मी बऱ्याच व्हिडिओ बनवल्या गणपती कारखान्याबद्दल. पेण अमरापूर या ठिकाणी जाऊन बऱ्याच गणपती बाप्पांच्या मूर्त्या एक्सप्लोअर केल्या. पण आपल्या उरणमधील शाडू मातीचे गणपती जिथे बनतात ते गणपती तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये दाखवतो. कारण दरवर्षी आम्ही जिथून गणपती आणतो तिथे सर्व मातीचे गणपती बनवले जातात. मोठमोठे गणपतीसुद्धा मातीचे बनवले जातात. आणि एकमेव असा कारखाना आहे उरण करंजा रोडला जिथे मोठे मोठे गणपती मातीच्या मातीचे गणपती बनवले जातात. कोण पी ओ पी नाही, पूर्ण शाडू मातीचे गणपती बनवले जातात. आणि गावात सुद्धा आहेत एक दोन कारखाने ते मातीचे गणपती बनवतात. पण जिथून आम्ही आणतो गणपती दरवर्षी वर्षानुवर्ष आम्ही तिथूनच गणपती आणतो. तर तिथे आपण तिथल्या काही व्हिडिओ केलेले आहेत मी, तर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गाडीवरच ब्लॉग चालू आहे. तर कुठं चाललो आहे तर समजलंच असेल तुम्हाला की आता आम्ही चाललोय आमच्या घरचा गणपती बाप्पा आणायला. तर बाकीची मंडळी आमची गेले पुढं. तर एक माणसामुळे आम्हाला लेट झाला, तो म्हणजे यशराज. त्याच्यामुळे लेट झाला आम्हाला. आणि ते आता आम्हाला तिकडं ऐकायला लागेल, तिथं जाऊन ओरडतील आम्हाला. तर चला बघूया आपला गणपती बाप्पा कसा आहे. पाऊस नाही आला पाहिजे फक्त बस. त्याच्यामुळे आपल्याला आता घाई घाईत आणायला लागेल गणपती बाप्पा घरी. सकाळपासून नंबर पाऊस पडतोय. सुमित बोलतोय गाडी तेरा फायदा आहे. पाऊस असलाय म्हणून रिक्षामध्ये घेऊन चाललाय. आणि इथला हा आहे कारखाना आपला करंजामधला एकमेव असा शाडू मातीचा कारखाना. काम येतोय. मोठा गणपती आहे, कुठल्या रूपात आहे. अजून पेंटिंगचं काम चालू आहे, बराच पेंटिंग बाकी आहे. आणि यांना तुम्ही रिक्षा बघत असशील, आता पेंटिंग करताना बघा.
पहिले मी पण यायचो पेंटिंगला, आता टाइम नाही भेटत.
तुझी घरात पेंटिंग आहे का नाही चालू?
हाय, आता काम वेगळं आहे ना आपला.
काय
वेल्डिंगचे काम असतात ना, कायच नाही, कुठं जावायला नाही भेटत.
मग त्याच्यात काय त्या ते बंद.
हा त्या साईडला पण बघा अजून इथलं पेंटिंग बाकी आहे. बाकी पेंटिंग झालेत, पॅकिंग करून ठेवलेत. आणि आमच्या गणपती आणायला कोण कोण आलाय बघा. आमचा गुंडा पण आलाय. गुंडा, ए गुंडा, गुंडा, हा गुंडाचा मूड नाही वाटत.
ते बघ.
आणि ही गुंडी. हा हा गणपती बाप्पा मोठा आहे बघा, पूर्ण मातीचा एवढा मोठा मूर्ती आहे बघा, सात फूट तरी असेल. इथं आहे मानस पप्या का. हा गणपती आहे आमचा, बाबांच्या नावाचा बघा, गणेश सावलाराम थली. अजून असेच आहेत इथं भरपूर मूर्त्या बघा.
गणपती का
हम्म, हा मल्हारी अवतार आहे
तो बघ कसला आहे.
तो पण मस्त पूर्ण. हम्म.
नाही सिंपल
छोटो हा गुढी.
तर टाकलाय ना लय, पण सिंपल.
आणि असा गणपती मला लय आवडतोय, दरवर्षी सांगायची इच्छा आहे.
यो यो नाही, यो नाही, तो बघ तिथे एक काल्या मर्दाना आहे तो.
कालिया मर्दन
हम्म, यो काय
हा बघा, पण तो आमच्या घरात नाही सांगून द्या.
यो बघ आपला नेहमीचा
हम्म,
ठरलेला आपला.
हो, दरवर्षी पहिले आमचा असा गणपती असायचा, नंतर आम्ही वेगवेगळे करायला लागलो. दे, कुठला गणपती बाप्पा आवडला तुला?
ए यांचा बांधून घे दर्शन,
त्याला द्या उद्या.
कुठला आवडला?
यांचा बांधून घे. लाल कुठला लालबागचा ना?
कुठं आहे?
तुमचा कुठं आहे?
अरे बाबा, इथं लालबागचा राजा झाला काल दर्शन.
हो घे जोडपा.
दाखव.
यो बघ, यो
हो, कुठला? मोठा मोठा.
यो यो आवड. यो बघ इथं.
घ्या चला.
यो बघ.
हम्म, याला मस्त हे मारलंय वॉर्निश.
नाही बाबू,
गणपती कोणत्या अवतारात बनणार आहे? हा बघा, दत्तगुरु अवतार. गुंडा, तुला कुठला गणपती बाप्पा आवडला?
कुठे आहे मोठा? कुठला? दाखव, दाखव लवकर, दाखव मोठा, दाखव, दाखव मोठा तो
कुठला कुठला दाखव. गुंडाला कुठला आवडलाय? ए गुंडा,
दाखव, दाखव. हो बघ.
याला इकडे दिसतंय कुठला गणपती बाप्पा. काय सरस्वती देवीला देवीला बघताय वाटतंय ना?
हा, तेच.
देवीला बघतात ना सरस्वती?
हा, तो बघ.
हे बघ इकडं. हा, ए ए भाई, ए धावू नको. अरे अरे काय उड्या मारू नको, एक जागवीनच दाखव.
अरे अरे नको. बारका तो बघ कसा बारका शेष, शेष आहे बघ त्यावर.
हा
तो बघ, तू बघ शेष बघ, यो बघ, यो बघ शेष आहे.
हम्म.
अरे मी कसं ते घे. अरे बघ तुझा कुठं हात आहे.
ये बाबा हो मोरया.
गणपती बाप्पा. हे
इथं लागणार नाही ना?
ये दर्शन तू ये.
गणपती बाप्पा मोरया. चला आमचा गणपती बाप्पा कारखान्यातून घरपर्यंत चालत डोक्यावर घेऊन जातो. बघा आमचा बाप्पा पायी चालत चालत घराकडे निघालो. दरवर्षी आमची असाच पायी चालत चालत गणपती बाप्पा घरी येऊन जातो. दीड दोन किलोमीटरचा असेल प्रवास, पण आम्ही पायी चालतच नेतो. पाऊस नाही म्हणून चालत, जर पाऊस असता तर मग गाडीत घेऊन गेलो असतो. चला या पटापट. हा इकडं मोठा आहे ना. तर मंडळी तुम्ही आता विचार करत असाल की एवढा लांबचा प्रवास असला तरी तुम्ही चालत का घेऊन जाता? आम्ही चालत यासाठी घेऊन जातो कारण बाप्पा इतक्या वर्षांनी आपल्या घरी येत असतो, तर त्याची एक सेवा म्हणून आम्ही दरवर्षी बाप्पाला आपल्या डोक्यावर पायी चालत घेऊन येतो, कारण ती एक आपल्याकडून सेवा करते. कारण आपण पालखीत सुद्धा जात असतो, कुठं दिंडीत जात असतो, तेव्हा सुद्धा आपण सेवेसाठीच जात असतो देवाच्या. तर ही पण एक आमची आमच्याकडून बाप्पाची सेवा होईल या कारणान आम्ही दरवर्षी बाप्पाला डोक्यावर घेऊन येतो. जेव्हा अडथळा येते कधी ना कधी, पाऊस भरपूर असतो त्याच्यामुळं कधी गाडीत आम्ही घेऊन येतो, पण शक्यतो जास्त आम्ही चालत आणण्याचा प्रयत्न करतो. आणि हे आमच्यापासूनच नाही, आमच्या आजोबांपासून असंच चालू आहे आणि त्यांनीच सांगितलं आहे तेव्हापासूनच आम्हाला शिकवलं आहे की बाप्पाची सेवा अशा प्रकारे ही सुद्धा करता येते. त्यासाठी आम्ही सर्वजण दरवर्षी असा बाप्पा घेऊन येतो. चला तर आता जवळजवळ घरी आलोयच. मोरया. <laughs> जाता येता अनेक ओळखीचे भेटतात, नक्कीच आवाज देत असतात. चला गणपती बाप्पा मोरया.
नाही आई इकडे तो
जा चल बाई, तू पुढे चल. वाकू नको आता. ते वायर बघ फक्त. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे बघ, बाप्पा पण घे, बाप्पा पण घे.
काय वाजवतात गप.
हो इकडे. हो हो बस बस. बाप्पा कुठे आहे?
ये बाबू, थांब चल.
पाठीवर सारखा. चल सोनू बाजूला हो.
चला तू.
ते पाणी घाल घे.
बाप्पा आहे.
तसाच चल हा तू.
वा.
नाही नाही, तू बरोबर आहे, बरोबर आहे.
आधी ते
इकडे इकडे आधी.
धर मंदारी.
इथंच ठेव.
ती काढ, तो काढ.
सगळा काढा या काढा.
ते काढ.
काही होतो तेवढं.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
होय बोल. मग गणपती बाप्पा कुठे आलाय? हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्घटवारी तुझविण संसारी, अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदी शरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी मूर्ती मोरया. श्री गजानन महाराज की जय. मोरया मोरया मी बालकानी, तुझीच सेवा करू काय जाणी. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल कोटा. श्री गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती
मोरया.
पूजन झाला. पहिल्यांदा लेट झालाय, नाही तर दीड वाजता पूजन होतंय, पण आज साडेतीन वाजले.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गणपती बाप्पाचं आपलं आगमन कुठून आणतो आपण, कोणत्या कारखान्यातून आणतो आणि गणपती बाप्पा कसा आम्ही घेऊन येतो आणि आपल्या कोणत्या घरी विराजमान करतो ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच यापुढे आपले व्हिडिओ येतील, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलसोबत कंटिन्यू राहा आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, ही व्हिडिओ आम्ही इथंच संपवतो. चला, बाय बाय.